महाराष्ट्र हा दगडधोंड्यांचा, कडेकपारांचा प्रदेश आहे. भलेही ते रत्नांच्या खाणी नसतील, पण अनेक स्त्रीरत्न, लाख मोलाची स्त्रीरत्न याच मातीत जन्मले आहेत. यातीलच एक स्त्रीरत्न म्हणजे लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. त्यांच्या कर्तृत्वानं ही महाराष्ट्र भूमी सुजलाम सुफलाम झाली आहे. अशा या सुजलाम सुफलाम महाराष्ट्र भूमीतील अहिल्यानगर प्रांतातील चवळे गावातील श्री धर्मनाथ विद्यालय चवळा या विद्यालयात मी इयत्ता नववीत शिकणारी विद्यार्थिनी आज विचारपीठावर विषय मांडतीये, रयत माऊली त्यागमूर्ती लक्ष्मीबाई भाऊराव पाटील. महाराष्ट्राच्या बहुजन समाजाच्या शिक्षणाची धुरा खंबीरपणे आपल्या खांद्यावर घेऊन त्यांना शिक्षण देणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटलांना त्रिवार वंदन करून मी माझ्या वक्तव्याला सुरुवात करते. भारताची महाकाव्य पाहिली की आपल्याला समजतं की द्रौपदीच्या अश्रूंना महाभारत घडलं, द्रौपदीच्या अश्रूंना महाभारत घडलं, सीतामाईंच्या अश्रूंना रामायण घडलं आणि लक्ष्मीबाईंच्या अश्रूंना ही रयत शिक्षण संस्था घडली, लक्ष्मीबाईंच्या अश्रूंना ही एवढी रयत शिक्षण संस्था घडली. मित्रांनो, काय काळ होता, बहुजन समाजाला शिक्षण देता येत नव्हतं, बहुजन समाजाला शिक्षण मिळत नव्हतं. अशा वेळी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्यामुळं बहुजन समाजाला शिक्षण मिळालं. आता तुम्ही म्हणाल हे कसं घडलं? पाया, आपण कधी पण मंदिरात गेल्यानंतर आपल्या समोर कळस दिसतो पहिल्यांदा, आपण त्याच्या पायाकडे कधी लक्षच देत नाही. पण आपण पायापासून जर पाहिलं तर लक्ष्मी लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांचं या कार्यामध्ये महान असं योगदान आहे. एकदा काय झालं, भाऊरावांच्या घरी पाहुणे आले आणि पाहुण्यांनी सहज सहजच जेवता जेवता अण्णांच्या वडिलांना प्रश्न विचारला की काय करतो तुमचा मुलगा? तेव्हा अण्णांच्या वडिलांनी उत्तर दिलं, माझा मुलगा माझा मुलगा खूप मोठं काम करतो, दोन वेळचं खातो आणि गावभर हिंडतो. बायको समोर झालेला हा अपमान अण्णांना सहन झाला नाही. वहिनी जेवण वाढत होत्या, वहिनीच्या डोळ्यातील अश्रूचे ते दोन थेंब अण्णांच्या ताटात पडले आणि वहिनींच्या त्या अश्रूंच्या थेंबाने अण्णांमध्ये स्वावलंबनाची वृत्ती जागृत झाली. पंख फुट्या पाखरांसाठी पवित्र असा वटवृक्ष रोविला, पंख फुट्या पाखरांसाठी पवित्र असा वटवृक्ष रोविला, आला जो वस्तीला त्याला ताटामधला घास दिला, आला जो वस्तीला त्याला ताटामधला घास दिला. वसतिगृहाची आर्थिक परिस्थिती खूप चांगली नव्हती, मुलांना खायला अन्न नव्हतं. त्यावेळी ती माऊली, ती माय आपल्या अंगावर एक दागिना काढून देत होती आणि मुलांच्या जेवणाची व्यवस्था करत होती. एक दिवस असा आला, तिच्या अंगावरती एकच दागिना शिल्लक होता, तो म्हणजे तिच्या सौभाग्याचा अलंकार. तो तरी तिने तिच्या जवळ ठेवायला हवा होता. ती माऊली विचारात पडली, चिंतित झाली. ती माय विचार करू लागली की आता करायचं काय? बारा घरची लेकरं आहेत ही, पण आपलीच तर आहेत ना, यांना वनवन भटकून इथं आणलं कुणी? आपणच तर आणलं ना. मग जर माझं सोनं जाऊन या शेकडो विद्यार्थ्यांच्या जगण्याचं सोनं होणार असेल, शेकडो विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं होणार असेल, तर हे माझं परमभाग्य आहे, असं म्हणत तिने तो सौभाग्य अलंकार दिला. मित्रांनो, हे फक्त ती रयत माऊलीच करू शकते. कोणा कोणाची होती ती मुले, काय होते तिचे नाते, कोणा कोणाची ती मुले, काय होते तिचे नाते, सौभाग्याचा सुद्धा अलंकार तिने काढून दिला. म्हणूनच म्हटलं जातं, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिले मन, अरे आभाळा एवढे हिला कुणी दिलं मन. रयत शिक्षण संस्थेसाठी तिने आपलं तन मन धन अर्पण केलं. म्हणूनच हा रयत शिक्षण संस्थेचा डोलारा उभा राहिला आणि शेकडो लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनाचं सोनं झालं. आज आपण सगळे त्याच संस्थेमध्ये शिक्षण घेत आहोत. वहिनी आजारी होत्या, शेवटच्या घटका मोजत होत्या. त्यांनी भाऊरावांना बोलवलं आणि शेवटच्या घटका मोजत असताना वहिनी भाऊरावांना काय म्हणतात की माझं काय होईल माहित नाही, माझं काय होईल मला माहित नाही, पण उद्या गुढीपाडव्याचा सण आहे, मुलांसाठी गोड धोडाचं जेवण करा आणि हा सण साजरा करा. इतकं इतकं मृदू हृदय त्यांचं होतं. हे फक्त एक महान व्यक्ती, महान स्त्रीच करू शकते आणि याच्यातून त्यांचं महानत्व दिसून येतं. मरताना वेळी, मरणाच्या वेळी त्यांनी एक शेवटची इच्छा व्यक्त केली होती. ती इच्छा अशी होती की मी मेल्यानंतर मला खांदा देण्यासाठी वसतिगृहातील सर्व जाती धर्मातील मुलं यावीत. म्हणजे मला खांदा जाती धर्मातील सर्व मुलांनी, सर्व जाती धर्मातील मुलांनी मला खांदा द्यावा, ही त्यांची शेवटची इच्छा होती. म्हणजे आयुष्यभर आयुष्यभर समतेचा विचार या माऊलीनं जपला आणि मरतानाही समतेचाच जप केला. आपल्या पतीच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात अलौकिक अशी साथ दिली आणि त्यांच्या कर्तृत्वावरती हा रयत शिक्षण संस्थेचा डोलारा उभा राहिला. अशा या लक्ष्मीबाईंच्या पवित्र स्मृतीस विनम्र असे अभिवादन करून मी माझ्या वक्तव्याला पूर्ण विराम देते. जय हिंद, जय कर्मवीर.